नमस्कार विद्यार्थी मित्रांनो ए के एज्युकेशन महाराष्ट्र चॅनलमध्ये आपले स्वागत आहे आज आपण आठवी विषय इंग्रजी प्रथम सत्राची प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहणार आहोत ही प्रश्नपत्रिका पन्नास गुणांसाठी आहे वेळ दोन तास आहे लँग्वेज स्टडी टेन मार्क्स क्वेश्चन नंबर वन ए डू ॲज डायरेक्टेड एनी फाईव्ह वन कम्प्लीट द फॉलोईंग वर्ड्स बाय युझिंग लेटर्स स्टॉप ह्युमन कम प्ले सेकंड पुट द फॉलोइंग वर्ड्स इन अल्फाबेटिकल ऑर्डर दिलेले शब्द ए बी सी डी प्रमाणे लिहायचे आहेत उत्तर लिहून दिलेलं दिले आहे तीन पंक्च्युएट द फॉलोइंग सेंटेन्स टू मार्क्स दिलेल्या वाक्यामध्ये योग्य विरामचिन्हांचा वापर करायचा आहे बी जे सेंटेन्स आहे तिथं फुल स्टॉप द्यायचा आहे फोर क्वेश्चन पहा मेक फोर मिनिंगफुल वर्ड्स मिनिमम थ्री लेटर्स इच यूजिंग द लेटर्स इन द गिवन वर्ड्स टू मार्क्स फ्रेंडशिप शिप रेड अँड फाईंड फ्रेंडशिप या शब्दातून अर्थपूर्ण छोटे चार शब्द लिहायचे आहेत इथे उत्तर लिहून दाखवलेलं आहे नेक्स्ट क्वेश्चन राइट द रिलेटेड वर्ड्स स्कूल टीचर बुक्स स्टुडंट्स क्लासरूम टू मार्क्स सिक्स कम्प्लीट द फॉलोइंग वर्ड चेन गर्ल एलवरून लायन एनवरून नेस्ट टीवरून ट्री ईवरून एग्ज जीवरून गेट सेवन ॲड प्रिफिक्स सफिक्स टू मेक न्यू वर्ड्स टू मार्क्स जॉय एन्जॉय जॉयफुल कंप्लीट इनकम्प्लीट कम्प्लिशन यूज रियूज यूजफुल हेल्प हे अनहेल्प किंवा हेल्पफुल सेक्शन टू टेन मार्क्स टेक्स्चुअल पॅसेज आहे क्वेश्चन नंबर टू रीड द पॅसेज अँड आन्सर द क्वेश्चन टेन मार्क्स वन कंप्लीट द फॉलोइंग सेंटेन्स सायली कंप्लीटेड द असाइन जॉब इन अ जिफी सेकंड द टीचर केम टू द क्लासरूम दोन गुणांसाठी हा प्रश्न आहे दिलेल्या पॅसेजचं व्यवस्थित व्हिडिओ स्टॉप करून वाचन करा म्हणजे त्याखाली विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे आपल्याला व्यवस्थित लिहिता येतील ॲक्टिव्हिटी टू पहा कम्प्लीट द वेब रिस्पॉन्सिबिलिटीज दॅट द टीचर गेव सायली Answer Help maintain discipline in the class. Chalk and duster every morning. Take this key. Carry this notebook to the teacher's room. Activity 3 Find out antonyms. Virudhati Shabda. Open, close, dry, wet. Do as directed. I was thrilled from top the toe. Underline the auxiliary verb. वॉज या शब्दाखाली अंडरलाईन ओढायची आहे सेकंड द टीचर लुक्ड ॲट सायली चेंज इन टू पास्ट परफेक्ट टेन्स आन्सर द टीचर हॅड लुक्ड ॲट सायली ॲक्टिव्हिटी फायव्ह डू यू लाईक युअर स्कूल वाय टू मार्क्स आन्सर लिहून दिलेला आहे व्हिडिओ स्टॉप करून व्यवस्थित पहा तुम्हाला तुमची शाळा आवडते का कारण लिहायचं आहे क्वेश्चन नंबर थ्री ए रीड द स्टँझा अँड डू द ॲक्टिव्हिटीज फाईव्ह मार्क्स वन कम्प्लीट द सेंटेन्स ट्रीज आर द काइंडेस्ट थिंग आय नो सेकंड द सीजन मेन्शन इन द पोयम स्प्रिंग पोयमचं नेम आहे ट्रीज आर द काइंडेस्ट थिंग्स आय नो सेकंड क्वेश्चन हाऊ डू trees sorrow birds and animals 2 marks answer the spread a shade for sleepy cows providing shelter from the sun they give us fruit which can also be a food sources for animals next question find out rhyming pairs from the stanza 1 marks no snow light night b question appreciation of the poem 5 marks read the poem given below and write अँड ॲप्रिसिएशन ऑफ इट विथ द हेल्प ऑफ द पॉइंट्स गिवन बिलो दिलेल्या कवितेचं वाचन करायचं आहे आणि त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरे लिहायचं आहे कवितेचं नाव पहा टायटल काय आहे ट्राय अगेन आहे कवीचं म्हणजे पोएटचं नाव काय आहे तेसुद्धा लक्षात ठेवा खाली त्यावर दोन्ही प्रश्न विचारलेला आहे टायटल नेम ट्राय अगेन आणि पोएट नेम डब्ल्यू इ हिकसन एक गुणांसाठी हा प्रश्न आहे त्यानंतर रिपीटेड होणारी लाईन विचारलेली आहे ट्राय अगेनच लाईन आहे फेवरेट लाईन तुम्हाला जी कवितेतली लाईन आवडलेली आहे ती इथं लिहायची आहे व्हाय लाईक आय दिस पोयम ही कविता तुम्हाला का आवडलेली आहे आय लाईक दिस पोएम बिकॉज दिस अस अ बिग लेसन सेक्शन फायव्ह फाईव्ह मार्क्स नॉन टेक्स्टाइल पॅसेज आहे क्वेश्चन नंबर फोर रीड द फॉलोइंग पॅसेज अँड डू द ॲक्टिव्हिटीज फाईव्ह मार्क्स दिलेल्या पॅसेजचं वाचन करायचं आहे आणि त्याखाली विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहायची आहे पॅसेजचं वाचन करण्यासाठी व्हिडिओ स्टॉप करा ॲक्टिव्हिटी वन हू वॉज अ लेबर श्रीमंत वॉज अ लेबर सेकंड व्हॉट वेअर द बॉय डुईंग आन्सर द बॉयज वेअर कंडक्टिंग अ सर्वे ऑफ चिल्ड्रन हू डीड नॉट गो टू स्कूल अँड वेअर मेंबर्स ऑफ अँड आरंभ प्रोजेक्ट ॲक्टिव्हिटी थ्री राईट द अपोजिट वर्ड्स फ्रॉम द पॅसेज वन मार्क्स नाईट डे रिच पुअर ॲक्टिव्हिटी फोर दे कुड नॉट अपर्ड स्कूल फीज ॲड अ क्वेश्चन टॅग वाक्य लिहून कॉम देऊन कुड दे क्वेश्चन मार्क द्यायचा आहे ॲक्टिव्हिटी फायव्ह डू यू लाईक टू गो स्कूल एव्हरी डे फाय यस आय गो टू स्कूल ऑलमोस्ट एव्हरी डे टू गेन स्किल्स अँड नॉलेज रायटिंग स्किल ट्वेल्व मार्क्स आहेत रायटिंग स्किलला क्वेश्चन नंबर फाईव्ह कंप्लीट द लेटर विथ द हेल्प ऑफ गिवन पॉईंट्स इन द ब्रॅकेट थ्री मार्क्स ब्रॅकेटमधले वर्ड्स पहा इन फॉर्म फादर केअरलेस एटी फाईव्ह पर्सेंटेज वरी फायनल दिलेल्या शब्दांचा वापर करून पूर्णपणे लेटर पूर्ण केलेला आहे व्यवस्थित त्याचं वाचन करा नेक्स्ट क्वेश्चन बी डायलॉग रायटिंग टू मार्क्स पुट द सेंटेन्स इन प्रॉपर ऑर्डर तू प्रिपेअर अ मिनिंगफुल डायलॉग आय लाईक टू रीड न्यूजपेपर व्हॉट इज युअर हॉबी आय लाईक रीडिंग व्हॉट डू यू रीड हे सेंटेन्स क्रमाने व्यवस्थित लावायचे आहेत आन्सर लिहून दिलेलं आहे पहा आन्सर व्हॉट इज युअर हॉबी आय लाईक रीडिंग व्हॉट डू यू रीड आय लाईक टू रीड न्यूजपेपर सी क्वेश्चन कंप्लीट द डायलॉग वन मार्क्स वेन डू यू गेट अप इन द मॉर्निंग आय गेट ॲट सिक्स ए एम वेन डू यू स्टडी आय स्टडी इन द इव्हिनिंग क्वेश्चन नंबर सिक्स ए इन्फॉर्मेशन ट्रान्सफर थ्री मार्क्स डिस्क्राईब द टीचर यू लाईक मोस्ट बाय युझिंग द गिव्हन वेब माय बेस्ट टीचर दिलेल्या पॉइंट्सवरून इन्फॉर्मेशन लिहायची आहे नेम एज क्वालिफिकेशन, सब्जेक्ट ही टीचर्स हाउ ही शी सपोर्ट्स टीचिंग मेथड हिज नेचर म्हणजे त्यांचा स्वभाव नेक्स्ट क्वेश्चन B. Complete the story with the help of given points. Three marks. Question number 7a Write the meaning of the following words in your mother tongue Na2, Easy, so pay. फार्मर शेतकरी रिच श्रीमंत पोयम कविता बी ट्रान्सलेट द फॉलोईंग सेंटेन्स इन टू युअर मदर टंग एनी वन वन मुंबई इज कॅपिटल ऑफ महाराष्ट्र मुंबई महाराष्ट्राची राजधानी आहे आय लव माय कंट्री माझ्या देशावर माझे प्रेम आहे पुढील प्रश्न यामधील सी शेवटचा प्रश्न आहे ट्रान्सलेट द फॉलोइंग आयडम्स प्रोहर्ब इन टू गुड मराठी एनी वन वन मार्क्स ऑल दॅट ग्लिटर्स इज नॉट गोल्ड उत्तर जे चकाकते ते सोने नसते सेकंड नो पेन नो गेन कष्ट केल्याशिवाय फळ मिळत नाही म्हणी आहेत व्यवस्थित लिहा अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहिली आहे धन्यवाद जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून पुढील सर्व अपडेट तुम्हाला वेळेवर मिळतील तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा